Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे. हिंगणघाट येथील नगर परिषद निवडणूक रणसंग्रामात अनेक उमेदवार रिंगणात आहे. विविध राजकीय पक्षाची चढाओढ सुरू असताना अपक्ष उमेदवार देखील रिंगणात आहे. राजकीय पक्षाचा जोरात प्रचार सुरू असताना यात अपक्ष उमेदवार देखील तेवढ्याच ताकदीने प्रचारात लागला आहे. हिंगणघाट नगर परिषद क्षेत्रात अपक्ष म्हणून धनश्री प्रफुल्ल क्षीरसागर रिंगणात आहे.
सागर, राहणार सेंट्रल वार्ड, या उमेदवारीसाठी निवडणूक लढवीत आहे. आमचं नगराध्यक्षासाठी उमेदवारी लढविणं एक उद्दिष्ट आहे. आमचं मिशन आहे शिक्षण, स्वास्थ्य आणि रोजगार. ज्या काही गोरगरीब लोकांच्या समस्या आहे, त्या समस्याचं निवारण करणे आणि ज्या काही आपल्या गव्हर्नमेंटच्या योजना आहे स्त्रियांच्या, त्या त्यांच्यापर्यंत पोचविणे. जसं आम्ही आता आधीपासनं 15 वर्षापासनं ज्या काही गरजू महिला आहे त्यांना लोन वगैरे वाटप करतो, जसं 20,000, 30,000, 40,000. जसं आता ग्रामीण भागातल्या ज्या काही लेडीज आहे त्यांना स्वयंरोजगार मिळावा यासाठी जसं आटाचक्की, कांडप, शेवळ्या मशीन यासारख्या विविध योजना राबवून राहिलेलो आहोत त्यांना स्वावलंबी करण्याकरिता. आता प्रत्येक ठिकाणी अमृत योजनेचा लाभ मिळाला आहे प्रत्येक व्यक्तींना आणि त्याचा चांगला त्यांना फायदा पण होऊन राहिलेला आहे.
मग हे
हे बघा, आता म्हणजे कसं, जे काही हिंगणघाटचे नगरवासी लोक आहेत त्यांनी प्रत्येक पक्षाचं काम बघितलं, ह्याही पक्षाचं काम बघितलं, त्याही पक्षाचं काम बघितलं, परंतु त्यांनी अपक्षाचं काम कधीच नाही बघितलेलं आहे. तर ज्या काही आता लोकांच्या समस्या आहे, आम्ही त्याच्यावर निवारण करू. जसं आता मी जर उमेदवारीमध्ये जर निवडून आले तर जसं आपलं नगर परिषदमध्ये जे स्वास्थ्य विभाग आहे तिथे फ्री ब्लड डोनेटचं केंद्र ओपन करणार आहे. रक्त तपासणी फ्रीमध्ये जे गोरगरीब लोक आहे त्याकरिता. जसं प्रत्येक वार्डमध्ये एक टोल फ्री नंबर राहणार. जे काही नगरवासी लोक आहे हिंगणघाटचे, त्यांना म्हणजे असा कोणता प्रॉब्लेम नाही गेला पाहिजे. जसं आता कचरापेटी आहे, बऱ्याचशा वार्डमध्ये कचरापेटी येऊन नाही राहिली आहे, लोकांची खूप समस्या आहे ते. आणि काही पोलवरचे लाईट पण सुद्धा बंद राहत असते. तर एक वार्डमध्ये जसा टोल फ्री नंबर राहिला तर डायरेक्ट नगरवासी काय करेल, त्या नंबरवर फोन करेल. नंबरवर फोन केला, ज्या काही त्यांची समस्या राहिली ते जे लोक आपल्या नगर परिषदचे आहे ते सॉल्व करतील.
आमचं तसं कार्यप्रणाली आहे हिंगणघाटमध्ये 10-15 वर्षापासनं, कारण की डायरेक्ट आमचा थेट जनतेशी संवाद आहे. माझ्या मिस्टरांचं शॉप आहे ऑनलाईनचं, तसं त्यांचंही काम आहे आणि माझं पण काम आहे गेल्या 15 वर्षापासनं. जसं जे काही गोरगरीब लोक आहेत, तसे आम्ही बरेचसे शिबिर पण राबविले आहेत. जसे विश्वकर्माचे आहे, पेन्शन योजनाचे आहे, निराधारचे आहेत, विश्वकर्माचे आहेत. त्याच्यामुळे त्यांनी एक चान्स आम्हाला द्यावं अशी अपेक्षा आहे जनतेकडे. कारण का आता ह्या येत्या गेल्या वर्षापासून आता आपल्या हिंगणघाट शहरामध्ये जे व्होटिंग आहे ते पैशाच्याच बळावर होते. पण आता लोकांची जे समस्या आहे, लोक म्हणजे कसं माणूस आणि व्यक्ती शैली बघूनच व्होटिंग करेल अशी माझी अपेक्षा आहे. म्हणूनच मी ते निवडणूक प्रक्रियेमध्ये उमेदवारी लढवित आहे.
सर्वच राजकीय पक्षाचे काम पाहून आपण अपक्ष उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतल्याचे उमेदवार धनश्री प्रफुल्ल क्षीरसागर यांनी सांगितले आहे. हिंगणघाट शहरातील विविध मुद्दे निवडणुकीत चर्चेत आले आहेत. या मुद्द्यांवर काम करणारा आणि सर्वसामान्य माणसाच्या समस्या सोडविणारा उमेदवार कोण याचा शोध घेतला जातो आहे.
गटार योजना, अमृत योजनामध्ये पाण्याची पाईपलाईनचे जे निळे पाईपलाईन आहे हे निकृष्ट दर्जाचे बनवलेले आहे. ते त्याच्यावरून थोडंसं बी समजा सायकल गेली किंवा काही कचरा किंवा एखादी पूर आला तरी ते अमृत योजनातले जे पाईप आहे ना ते एकदम निकृष्ट दर्जाचे वापरण्यात आलेले आहे. गटार योजनामध्ये त्यांचा साफसफाई करण्याची काही सुविधा नाही आहे. गटार योजना आता थोडंसंही पाणी आला तर बाहेर पाणी निघते, जनतेला वास घाण सहन करावं लागत आहे. आता यांच्या याच्यामध्ये नाली जे बनलेली आहे त्या नालीचा वापर नाही होत म्हणते, परंतु हा वरचा पाणी जाणार कुठं? वरचा पाणी एवढा चॉकअप होऊन राहिला की त्याच्यामुळे जनतेला आपल्या घरात पाणी शिरतपर्यंत नाही का परेशानी होऊन राहिली. तर अशा याच्यामध्ये अमृत योजना आणि गटार योजना अजूनही रखडलेलं काम आम्ही पूर्णपणे नियोजनबद्ध काम करणार, हेच आमचं ध्येय आहे. म्हणूनच आम्ही ह्या अपक्ष नगराध्यक्षासाठी उभं राहण्याचं कारण म्हणजे यांच्याकडून जे नियोजन नाही केलेलं आहे त्या नियोजनावर योग्यरित्या काम करून आम्ही ते काम पूर्ण करणार असं आम्ही तुम्हाला गवाही देतो.